राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या बैठकीमध्ये प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीत 11 सप्टेंबर रोजी मेळाव्याचे आयोजन यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे आयोजित करण्यात आले होते. या मेळाव्यात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते अरुण गुजराथी यांची अनुपस्थिती होती. यावर ते दुसऱ्या पक्षांमध्ये प्रवेश करणार का अशा चर्चांना जोर धरला होता. ते भारतीय जनता पार्टी पक्षात जाणार की अजित पवार पक्षात जाणार यामुळे चर्चांना उधाण आले होते. या संदर्भात आज दिनांक 12 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता त्यांनी चोपडा येथील निवासस्थानी माहिती देताना म्हटले आहे की, सर्व बैठकांमध्ये चांगल्या पद्धतीने उपस्थित राहायचो. काल मी उपस्थित नव्हतो, ही वस्तुस्थिती आहे. त्यातून काही लोकांनी मी भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गटात जाणार असल्याची चर्चा केली. मी आता हळूहळू राजकारणातून निवृत्त होणार आहे. माझे वय 85 पर्यंत झाले असून मला कोणतीही निवडणूक लढवायची नाही किंवा नियुक्तीने कोणतीही जागा मिळवायची नाही. मला शरद पवारांनी खूप मोठं केले. मी माझ्या नेत्याला कसं सोडणार? त्याबद्दलची कृतज्ञता कायम राहील, अशी प्रतिक्रिया यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते अरुणभाई गुजराथी यांनी दिली आहे.
च्या सर्व बैठका, त्यांचे कार्यक्रम आतापर्यंत मी अगदी फार चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी उपस्थिती माझी असते. काल मी उपस्थित नव्हतो ही वस्तुस्थिती आहे. काही लोकांनी असा त्याच्यातला की मी पक्ष सोडून भाजपमध्ये जाणार, अजितदादा गटात जाणार वगैरे अशा पद्धतीची जी चर्चा केलेली आहे, त्या संदर्भात मला असं म्हणायचं की मी आता हळूहळू राजकारणातनं निवृत्त होणार. माझं वय 85पर्यंत झालं. मला कुठली निवडणूक लढवायची नाही. मला नियुक्तीने कुठलीही मोठी जागा मला नको आहे. मला पवार साहेबांनी फार मोठं केलं, इतकं मोठं केलं की एकाला मी सांगितलं की चिंगारी को ज्वाला में बदल दिया. तर अशा या माझ्या नेत्याला मी कसं सोडणार? त्यांच्याबद्दलची कृतज्ञता कायम राहील. फक्त प्रश्न इतकाच आहे की हा जो कार्यक्रम कार्यकर्त्याचा संच माझ्याजवळ आहे, ते बहुतेक कार्यकर्ते अजितदादा गटात जाण्याच्या संदर्भातला त्यांचा विचार आहे. त्यांना त्यांचं करिअर वगैरे घडवायचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून आता नेमकं काय होईल ते माहीत पडेल. पण ते जे कार्यकर्ते आगामी निवडणुकीत नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद याच्यात उमेदवारी घेतील, त्यांना एक कर्तव्य म्हणून, एक जाणीव म्हणून आणि त्यांनी माझ्यासाठी जे केलं त्याची उतराई म्हणून त्यांचं काम मला करावं लागेल अशी माझी इच्छा आहे. त्याच्यामुळे पक्षबदल, साहेबांना सोडणं हा कोणताही विषय नाही. कार्यकर्त्यांना मी सोडू शकत नाही, तेही सत्य आहे. आणि या निवडणुकीनंतर मात्र मी अलिप्त होऊन जाईल या 3 निवडणुकीनंतर.